आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये मी उदगीर येथे आलेले आहोत. देगलूर रोडवरती अनेक मित्रपरिवार मिळून एकत्र येऊन व्यायाम करतात. खरं सांगतो, अशाच प्रकारचे ग्रुप भारतामध्ये झालं पाहिजे, व्यायाम केलं पाहिजे. आपण त्यामधील एक आदरणीय प्राध्यापक किरण गुट्टे सरांना विचारूया की त्याने व्यायामला काय येतात आणि मित्रपरिवाराला घेऊन काय येतात, आपण त्यांना विचारूया.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर किरण गुट्टे. आमचा एक ग्रुप आहे, फ्रेश मॉर्निंग ग्रुप. मागच्या अनेक वर्षापासून आमचा ग्रुप हा देगलूर रोड येथे सकाळी पाच वाजल्यापासून फिरण्यासाठी येतो आणि दिवसाचे आम्ही दोन तास फिरण्यासाठी देतो. या फिरण्यामुळे आमचं आरोग्य हे अतिशय चांगलं राहतं आणि आम्हाला कसलाही मानसिक ताण याच्यामध्ये असला तर तो निघून जातो आणि त्यामुळं आम्हाला इथं फिरण्यासाठी आमचा पूर्ण संपूर्ण ग्रुप हा रोज नित्य नियमित येत असतो.
अच्छा सर, हे क केव्हापासून ग्रुप तुमचा तयार झालेला आहे?
आमचा साधारणतः दोन हजार चौदा पंधरापासून ग्रुप आहे.
बरं.
यापूर्वी पण होता, पण आम्ही चौदापासून आम्ही ग्रुप तयार केला,
अच्छा, काय ग्रुपचं नाव आपलं?
Fresh morning group.
Fresh morning group.
अच्छा, किती ग्रुपमध्ये लोक आहेत?
आमच्या ग्रुपमध्ये सोळा लोक आहेत, पण आमच्या ग्रुपला आम्ही बंधन ठेवलेलं आहे. आमच्या काही ग्रुपच्या काही नियम व अटी आहेत, कारण इथं सगळे आमच्या ग्रुपमध्ये येण्यासाठी अनेक जण इच्छुक आहेत, पण आम्ही हा ग्रुप फक्त आमच्या ह्या सोळा माणसांसाठीच ठेवलेला आहे.
अच्छा सर, आता बरेच तुम्ही प्राध्यापक आहात, तुम्ही पण खूप बिझी असता. भारतातील बरेच लोकांचं म्हणणं आहे की बाबा मला वेळ मिळत नाही, जॉबचं टेन्शन आहे, व्यवसायाचं टेन्शन आहे, असे अशा अनेक वेगवेगळ्या कारणामुळे लोक व्यायामाला येत नाहीत. या लोकांसाठी सल्ला काय आपला?
व्यायामाला येणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण आपण ज्यावेळेस सकाळी उपाशीपोटी चालतो त्यावेळेस आपल्या शरीरातील ट्रायग्लिसराईड जे संध्याकाळी वाढलेलं असतं ते सकाळी आपल्या फिरण्यामुळं कमी होतं आणि याचा एकूणच आपल्या हृदयावर, आपल्या शरीरावर, आपल्या वजनावर, आरोग्यावर हा अतिशय चांगला परिणाम होतो.
अच्छा
आणि टाईम भेटत नाही हा एक म्हणणं झालं. आवड असल्यानंतर सवड मिळते आहेच.
बरोबर.
हां, आधी आवड पाहिजे, त्या आवडीमुळे सवड मिळणारच आहे असं सिद्ध होतंय.
अच्छा, आवड असली पाहिजे. अच्छा, आपलं नाव काय सर?
अनिल गुंडप्पा वट्टमार.
अच्छा, काय करता आपण?
हा व्यापारी आहे, खताचं दुकान आहे माझं, आ, उदगीर येते.
कुठं? उदगीर येथे.
हां, मी कमीत कमी पस्तीस वर्षापासून येतो.
आपण किती दिवसापासून येता? पस्तीस वर्षापासून येता.
हां,
बघू शकता की इथं अनेक व्यक्ती आहेत जे आळस न करता सकाळी उठून व्यायाम करण्यासाठी येतात.
आणि आमच्या ग्रुपमध्ये अनेक व्यक्ती आहेत, व्यापारी आहेत, प्राध्यापक आहेत आणि सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या क्षेत्रातील लोक आम्ही रोज नित्यनियमाने इथे येतो. आणि एवढंच नाही, सकाळीच नाही तर आम्ही प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सुद्धा सामील होतो आणि आमच्या या ग्रुपमध्ये प्रत्येक कार्यक्रम आम्ही प्रत्येक व्यक्तीचा आहे असं समजून करतो.
बघू शकता की हे नुसतं ग्रुप व्यायामचं नसून सामाजिक क्षेत्रात किंवा एकूण एकाच्या जीवनामध्ये सुखदुःखामध्ये देखील हे ग्रुप सामील होतं. अशाच प्रकारचे ग्रुप भारतात झाले पाहिजे, अशाच प्रकारचे मित्र एकत्र येऊन व्यायाम केला पाहिजे. जय हिंद, जय भारत.
जय महाराष्ट्र.